नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा बाईच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे आपल्या तुरीच्या रानात. बघू शकता संपूर्ण तुरी आहेत मागं. आणि आज आपण करणार आहे खास turichi amti. बाईला मी करायला लावली turichi amti. इतकी जबरदस्त क्वालिटी होती ना, काही विचारायचंच नाही, तिचा काही विचारच नाही. तर बाईसोबत आज रानात आले, बाई मागे शेंगा तोटी तुम्ही बघू शकता. आता चला हा ब्लॉग म्हणा किंवा रेसिपीचा व्हिडिओ म्हणा, पण मी स्टार्ट असा केला, अशी एक नंबर अशी turichi amti होत असती. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ झाल्यानंतर नक्की घरी करून खा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा. चला तर आता रेसिपीचा व्हिडिओ सुरू करूया.
आज आहे ना आपण turichi amti करणार आहेत. मा अर्जुन भाऊला आवडत तिथे म्हणला बाई turichi amti कर. मग शेंगा तोडायला आले. आता ह्या एवढ्या तोड्यात आता घरी नेऊन सोलायच्या.
ही आमटी ना खास मलाच लय वैयक्तिक आवडती, टेस्ट तर विचारूच नका. आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि मी आता मोठा व्हिडिओ, आपला मोठा व्हिडिओ एवढा रीच होत नाही, त्याच्यामुळे सांगतो आपल्या ह्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यात जास्तीत जास्त लाईक करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
आणि 12 महिन्यातून एकदाच करायच्या शेंगा. 12 महिन्यातून तुरी एकदाच येते.
आणि त्याला लिमिट असते, ते 2-3 वेळाच खायला भेटते वर्षात.
हा, मग एकदा शेंगा वाळायला लागले, शेंगा तवाच वाळत्यात, मग हिरा राहत नाही. तर आता रानातून तुरीच्या शेंगा घेऊन आले, आता धुवून घ्यायच्या. चला आता तुरीच्या शेंगा धुवून घेतल्या, आता सोलून घेऊ. आता तुरीच्या शेंगा सोलून नाही घेतल्यात आणि वाटा नाही काढून घेतले. आता आमटी करता तुरीचे दाणे सोलून घेतलेत, थोड्या मिरच्या घेतल्यात, थोडं मिरकूट घेतलंय, लसूण घेतलाय, काळा मसाला घेतलाय, जिरे घेतलेत आणि हळद घेतली. चला आता वाटा काढून घेतले, आता चूल पेटून घेऊ. कागद आहे का निघाव का तिकून आणू. चूल पेटून घेतली, आता कढई ठेवून घेऊ.
एक उभं तेल घालून घेऊ कढईत. आता अर्ध्या खोडलेल्या मिरच्या तळून घ्यायच्या. थोड्या लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ. आता तुरीचे दाणे सोललेले परतून घेऊ. आता तुरीचे दाणे परतून झाले, आता खाली काढून घेऊ. आता आपलं वाटण परतून झालंय आणि आता पाटे वाटून घ्यायचं. आता वाटण बारीक वाटून घेतलं, आता काढून घेऊ. चला आता वाटण वाटून घेतलंय आणि झटपट आमटी करून घेऊ. आता तेल गरम झालंय, आता जिरे टाकून घेऊ, लसूण टाकून घेऊ, थोडी हळद टाकून घ्यायची, एक चमचा तिखट घेतलाय ते पण टाकून घ्यायचं. आता काळा मसाला टाकून घ्यायचा. आता वाटलेलं वाटण मसाल्यात टाकून घ्यायचं. आता आपली आमटी तयार झाली. आपल्याला जेवढं पाणी टाकायचं तेवढं टाकून घ्यायचं. आमटीला उकळी आली आणि चवानुसार मीठ टाकून घेऊ. आपली turichi amti तयार झाली. आता वाढून घेऊ आणि पाहुणे आलेत आपल्याकडे जेवायला. हे ना माली ओके आणि ती आर्मीत आहे आणि सुट्टीला आलेला आहे, त्याच्याकरता आम्ही आमटी केली तुरीची.
तर मित्रांनो, हे आमचे मित्र आहेत गणेश भाऊ आणि ते सुट्टीला आलेत आणि आज व्हिडिओ काढत होते आणि तेच आपल्या इथं चुलीजवळ सेटवर आले आणि त्यांना स्पेशल आमटी खाण्यासाठी बहिणी ऑफर केली. तर ते आपल्याला turichi amti खाऊन सांगते कशी झाली.
चुरा.
चलो ना.
नीट पण.